महाराष्ट्रात सोनगिरी नावाचे काही किल्ले आहेत. एक नाशिक जिल्ह्यातील सोनगिरी, तर दुसरा धुळ्याजवळचा सोनगिरी आणि रायगड जिल्ह्यातील Karjat जवळचा सोनगिरी. गडकिल्ल्यांचा अभ्यास करताना एक गोष्ट प्रकर्षाने जाणवते, ती म्हणजे त्यांचे स्थान. gadkille साधारणतः घाटाच्या पायथ्याशी, घाटाच्या माथ्यावर बांधलेले आढळतात. रायगड जिल्ह्यातील हा सोनगिरीचा किल्ला सुद्धा ऐन बोरघाटाच्या पायथ्याशीच आहे. या किल्ल्याला आवळसचा किल्ला आणि पळसदरीचा किल्ला असेही म्हणतात. हा किल्ला गिरीदुर्ग प्रकारामध्ये येतो. किल्ल्याची उंची समुद्रसपाटीपासून दोन हजार पाचशे फूट आहे. चला तर मग हा किल्ला जवळून पाहूया.
सुप्रभात, जय शिवराय. स्वागत आहे आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओच्या थंबनेल आणि टायटलवरून तुम्हाला समजलंच असेल की आज मी कुठे चाललो आहे. येस, सोनगिरी किल्ला. आणि माझ्यासोबत संकेत आहे.
जय शिवराय मित्रांनो.
हा बघा संकेत. आणि हा जो समोर दिसतोय तो पळसदरी किल्ला आहे. आज आपल्याला तिथे जायचं आहे. जर तुम्हाला सोनगिरी किल्ल्यावरती यायचं असेल तर दादरवरून डायरेक्ट Karjat किंवा डायरेक्ट खोपोली ट्रेन पकडून तुम्ही येऊ शकता. जर Karjat ट्रेनने आलात तर <laughs> Karjat स्टेशनला उतरून नंतर पुढे खोपोली ट्रेन असते, ती पकडून तुम्ही पळसदरी या स्टेशनला उतरायचं. पळसदरी स्टेशनवरून दहा ते पंधरा मिनटं पुण्याला जाणारा जो रेल्वेचा ट्रॅक आहे त्याच्यावरून चालत आल्यानंतर तुम्हाला इथे हे बघा, इथे एक बोगदा दिसेल आणि कॅबिन दिसेल आणि इथे एक रेल्वेचा पोल आहे. त्या पोलच्या इथून इथे तुम्हाला पुढे तिथे संकेत जो जातो तिथे रस्ता आहे, तिथे जायला तिथून जायचं आहे. पोलचा नंबर बघा तुम्ही आणि इथे एक पोलवरती मार्किंग पण केली आहे सोनगिरी. चला तर मग हे बघा, इथून आपल्याला आतमध्ये जायचं आहे. हा बोगदा, हा इथून जायचा रस्ता आहे. चला,
आले पाणी जायला किती प्रॉपर बनवलं होतं बघ ना, काळ्या दगडांचं.
हां, आतमध्ये आल्यावर तुम्हाला इथे दोन रस्ते दिसतील, एक राईटला आणि एक लेफ्टला जाणारा. तर तुम्हाला राईटला जायचं आहे. इथे मार्किंग केलेली आहे. आजचं क्लायमेट एकदम मस्त आहे, थंड हवा सुटली आहे आणि एकदम मस्त वाटते थंड हवेमध्ये ट्रेक करताना. ॲक्च्युली खूप दिवसांनी आम्ही ट्रेक करतोय. ट्रेकची सवय आता सुटली होती मध्ये. बघूया आम्हाला किती वेळ लागतो वरती जायला, खूप दिवसांनी. मस्त एकदम जंगल पॅच आहे आणि चालताना असं जास्त थकायला नाही होत आहे आणि घाम पण नाही येत आहे, कारण क्लायमेट जरा थंड आहे. आता हा जो समोर डोंगर दिसतोय तो पार करायचा आहे.
संकेत काठी टेकत एकदम जातोय आरामात. तुम्हाला इथे जागोजागी अशा बॉटल झाडाला लटकवलेल्या दिसतील, ज्या की मार्किंगसाठी लावल्या आहेत. आणि अशा या व्हाईट कलरच्या पट्ट्या लावल्या होत्या अगोदर, पण कालांतराने त्याचा कलर बघा कसा झाला आहे तो. ॲक्च्युली हा ट्रेक सोप्या श्रेणीमध्ये येतो एकदम, त्याच्यामुळे ते बिगिनर पण हा ट्रेक इझिली करू शकतात. थोडं वरती आल्यावर तुम्हाला हा एक बोर्ड लागेल आणि इथे समोर एक कातळ आहे पूर्ण उभंच्या उभं, तर त्याच्या राईट साईडला जायचं आहे, डाव्या साईडला जायचं नाही आहे. हे बघा, थोडं पुढे आल्यावरती तुम्हाला असा एक रॉक पॅच लागेल. हा बघा, सोपं आहे, आरामात चढलं तर एकदम इझी आहे, घाई करायची नाही.
तो जो आडवा ब्रिज दिसतोय ते पळसदरी स्टेशन आहे. तिथून आम्ही चालत आलो होतो आणि वरती आल्यावरती बघा काय मस्त विहंगम नजारा दिसतोय. पूर्ण रेल्वे ट्रॅक आणि साईडने हायवे आणि तो पळसदरीचा जलाशय. तर डिसेंबर महिना चालू आहे, गवत थोडं सुकलं आहे आणि पावसामध्ये किंवा पावसाच्या नंतर थोडं एकदम भारी वाटत असेल हा ट्रेक करताना. इथे अशी मार्किंग केलेली आहे. पूर्ण ट्रेक हा प्रॉपर वेल मार्क्ड आहे, त्याच्यामुळे इथे चुकण्याची अजिबात भीती नाही आहे. तुम्ही प्रॉपर एका रस्त्याने सरळ चालायचं आहे. ती पूर्ण पहिल्या डोंगराची चढाई चढून वरती आल्यानंतर असं एकदम मस्त एक पठार लागतं, पूर्ण प्लेन. ते तुम्ही थोडा आराम करू शकता. अजून हा एक मध्ये डोंगर आहे आणि त्याच्या पलीकडे तो दिसतोय तो सोनगिरी किल्ल्याचा माथा आता इथून दिसतोय. वरती तुम्हाला झेंडा पण दिसत असेल तो बघा.
परत एकदा छोटासा जंगल पॅच चालू झाला. मस्त गर्द झाडी आहे. सो आम्ही आता वरती आलो आहे. तुम्ही मागे माझ्या बघू शकता, किल्ल्याचा माथा दिसतोय. सो आम्ही आता माथ्यावरती चाललो आहे. इथे तुम्हाला काही बुरुजाचे अवशेष दिसतील. हा किल्ला मोस्टली जास्त करून टेहळणीसाठी यूज केला होता, त्याच्यामुळे इथे जास्त असं काही अवशेष किंवा बघण्यासारखं काही आहे नाही. इथून तुम्ही बघू शकता पूर्ण परिसरावरती नजर ठेवू शकतो. बोरघाट, खंडाळा घाट इथून प्रॉपर नजर ठेवू शकतो. त्याच्यासाठी हा किल्ला यूज केला असावा. इथं इथे एक पाण्याचं टाकं दिसतंय, मोठं टाकं आहे पण पाणी पिण्यासाठी योग्य नाही आहे.
आणि फायनली आम्ही गडमाथ्यावर पोहोचलेलो आहोत. हे बघ, अजून एक
इथे अजून एक पाण्याचं एक मोठं टाकं आहे,
दगड बघ केवढे मोठे.
पण ते पूर्ण सुकलेलं आहे.
रस्ता.
तुम्ही बघू शकता की क्लायमेट किती धुरकट आहे. पूर्ण फॉग आहे की हे काय काय समजत नाही. आम्हाला आजूबाजूचा प्रदेश काहीच दिसत नाही आहे. पण इथून आपल्याला कर्जतचे दागबैरी, भिवगड आणि राजमाची हे किल्ले दिसतात. तसेच पनवेलचे कलावंतीन दुर्ग, प्रबळगड आणि माणिकगड हे सुद्धा किल्ले इथून क्लिअर दिसतात, जर वातावरण क्लिअर असेल तर.
सो आमचा ट्रेक आता कंप्लीट झाला आहे. आम्ही आता डिसेंड करतोय खाली. तरी पण आम्हाला दीड दोन तास लागले शूट करत करत. खाली आता अर्ध्या तासात उतरू आम्ही पटापट. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.